त्या दिवशी गुरुवारी बालविवाह होणार आहे कपिलधारला, अशी मला माहिती मिळाली होती. आपले सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी मला फोनवरती माहिती दिली होती आणि मग आम्ही ठरवलं की आपण दोघांनी मिळून जायचं. आणि एका महिलेनं, कोणीतरी NGOच्या महिला असतील किंवा सोशल वर्कर असतील, त्यांनी मला फोन करूनही सांगितलं होतं आणि व्हॉट्सअपवरती मुलीचा वयाचा पुरावा आणि पत्रिकाही पाठवली होती. त्याच्यानुसार मी आमच्या महिला पोलीस हवालदार उषा चौरे आणि आमची सरकारी वाहनासोबत आणि तत्वशील कांबळे आम्ही अशा सोबतच गेलो होतो. आणि तिथे ॲक्च्युली पोचल्यावरती समजलं की इथं 2-4 लग्न आहेत 2-3 हॉलमध्ये. तर मग आम्ही थोडं कन्फ्यूज झालो की नेमकं कोणत्या हॉलला जायचं. पण आम्ही सुरुवातीला ज्या हॉलमध्ये गेलो तिथं आम्ही गेल्यावरती आम्ही सगळे सिव्हिल ड्रेसवर होतो ॲक्च्युली. आणि एका महिलेला आम्ही नवऱ्या मुलीचं नाव विचारलं तर त्या महिलेनं आम्हाला चुकीचं नाव सांगितलं आणि त्यांनी चुकीचं नाव सांगितल्यामुळं आम्हाला असं वाटलं की आपण जो बालविवाह थांबवायला आलो आहोत तो दुसऱ्या हॉलमध्ये असेल, म्हणून आम्ही तिथून त्या हॉलमधून बाहेर पडायला लागलो. आणि तरी पण म्हटलं एक वेळेस खात्री करावी म्हणून आम्ही नवऱ्या मुलीचं आणि नवरदेवाचं आडनाव विचारलं त्यांना. मग त्यांनी आडनाव विचारल्यावरती आम्हाला जे अपेक्षित होतं तेच आडनाव त्यांनी सांगितलं आणि आम्ही आडनाव विचारलं आणि आम्ही कारवाई करणार तोच सगळीकडे बातमी पसरली की पोलीस आले म्हणून. आणि त्याचा गर्दीचा फायदा घेऊन नवरा मुलगा सगळ्यांची धावपळ सुरू झाली. नवरा मुलाला काही लोक पळवत होते आणि मुलीलाही काही महिला पळवत होत्या. मला असं वाटलं की मुलीला ताब्यात घेणं गरजेचं आहे म्हणून मी मुलीकडे पळाले आणि मी मुलीला ताब्यात घेतलं. पण तोपर्यंत 10-20 लोकांच्या घोळक्यांनी नवरदेवाला पळवून लावलं. आमचा महिला अंमलदारांनी त्यांचा पाठलाग केला परंतु तो काही मिळून आला नाही. पण त्याचा एक मित्र होता जो त्याला पळवून लावत होता, त्याचा मोबाईल त्यांनी ताब्यात घेतला आणि तो नवरदेव पुढं मोटरसायकलवरती समोर जाऊन पळून गेला, जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यानंतर आपण तिथे जमलेले जे काही लोक होते, बाकीचे तर पळून गेले होते, जमलेल्या लोकांना आपण बालविवाह प्रतिबंध अधिनियमाबद्दल माहिती दिली किंवा बालविवाह करू नका म्हणून त्यांना सूचना दिल्या आणि आपण असा समुपदेशनाचा कार्यक्रम तिथं घेतला. त्यानंतर पीडित मुलगी घाबरली होती, तिलाही आपण तिचं समुपदेशन केलं आणि त्याच्यानंतर आपण नवरदेव, त्याचे आई वडील, मामा, मित्र, मुलीचे आई वडील, मामा अशा एकूण 8 नातेवाईकांवरती बालविवाह प्रतिबंध अधिनियम कलम 9, 10, 11 प्रमाणे बीड ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि इतर 50 ते 60 वराडी मंडळीवरही आपण गुन्हा दाखल केला आहे, जेणेकरून कुणीही बालविवाहाला प्रोत्साहन करू नये किंवा त्या बालविवाहास हजर राहू नये किंवा बालविवाह होऊच नये हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. तसेच कपिलधार जे देवस्थान आहे तिथं याच्यापूर्वीही बालविवाह झाले आहेत अशा बातम्या ऐकायला मिळाल्या होत्या आणि त्याचा कुठंतरी सगळ्यांना वचक बसावा किंवा देवस्थानाच्या ठिकाणी असे चुकीचे प्रकार होऊ नये किंवा कायद्याच्या विरोधात, नियमाविरुद्ध बालविवाह होऊ नये म्हणून आपण ट्रस्टी आणि ट्रस्टीचे जे काही इतर ट्रस्टचे सदस्य असतील त्यांच्यावरही आपण गुन्हा दाखल केलेला आहे. 2025मध्ये 250पर्यंत बालविवाह हे रोखले गेले होते आणि 13 बालविवाहाचे गुन्हे दाखल झाले आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि 2026 सुरू झाल्यावरती जानेवारी महिन्यामध्येच मी 3 बालविवाहाचे गुन्हे दाखल केले आणि गुरुवारी चौथा बालविवाहाचा गुन्हा मी दाखल केला आहे. बालविवाहाचे प्रमाण जरा बीड जिल्ह्यामध्ये जास्त आहे. सध्या बालविवाह मुक्त भारत अभियान सुरू आहे आणि त्या अनुषंगानेच आपलं काम सुरू आहे. आणि जे पण तक्रार येते दामिनी पथकाकडे किंवा माझ्याकडे चाइल्ड लाईनकडूनही तक्रार येतात किंवा कोणी सोशल वर्कर मला कॉल करतात, तर तक्रार आली म्हणजे त्याच्यात गुन्हा दाखल होणारच, जेणेकरून लोकांना, बीडच्या लोकांना शिस्त लागेल किंवा कोणतीही मुलगी बालविवाहाला बळी पडणार नाही.